नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सोयाबीनच्या भावावर प्रचंड परिणाम करणारी अपडेट की आता मोहरीमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मोहरीमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण मोहरीमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव का बदलणार? मोहरीमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती बदलणार? आणि मोहरीमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मोहरीमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण मोहरीमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव का बदलणार? मोहरीमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती बदलणार? आणि मोहरीमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी मोहरीचा आणि सोयाबीनच्या बाजाराचा सहसंबंध काय आहे ते बघणं गरजेचं आहे.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मोहरीचं पीक मित्रांनो आता काढणीच्या स्टेजच्या जवळपास पोहोचलं आहे आणि मार्च महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात मोहरीची आवक बाजार समित्यांमध्ये सुरू होईल. यंदाच्या वर्षी मोहरीचं उत्पादन हे एकशे वीस लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे. हे उत्पादन अपेक्षेपेक्षा अधिक आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोहरीमध्ये तेल निघण्याचं प्रमाण सर्वाधिक असते आणि यामुळे खाद्यतेलाचा पुरवठा मोठ्या प्रमाणात बाजार समित्यांमार्फत या ठिकाणी आपल्याला व्यापाऱ्यांकडे होताना दिसणार आहे. आणि यामुळे भविष्यात म्हणजे मार्च महिन्यात ब्राझीलची सोयाबीन विक्री वाढणार, अर्जेंटिनाची सोयाबीन विक्री वाढणार आणि त्यातच जर मोहरीची ही त्या ठिकाणी आवक मोठ्या प्रमाणात सुरू झाली जी होण्याची दाट शक्यता आहे, यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव पुन्हा एकदा भविष्यात दबावात दिसू शकतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावाचं भविष्य फार मजबूत नाही. यामुळे विक्रीचा विचार करत असाल तर इथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तरच होईल आपला फायदा. यामध्ये चार हजार पाचशे चार हजार सहाशेच्या भावावरती पंचवीस टक्क्यांचा पहिला टप्पा, चार हजार सातशे चार हजार आठशेच्या भावावरती पन्नास टक्क्यांचा दुसरा टप्पा आणि उर्वरित सोयाबीन आर्थिक गरजेनुसार जर तुम्ही योग्य दरावरती विकलं तर आपला या ठिकाणी होणार मित्रांनो शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.